नमस्कार सर्वांना, सर्वप्रथम shree Swami Samarth. तर स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नैवेद्यासाठी केळीचं पान तयार करून दाखवणार आहे. खणाचं आपण केळीचं पान तयार करणार आहोत. व्यवस्थित शेप कसा घ्यायचा, माप किती घ्यायचं हे डिटेलमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. सुंदर असं खणापासून केळीचं पान आपण तयार करणार आहोत. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि व्हिडिओ जर आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आता आपण नैवेद्यासाठी केळीचं पान तयार करायला सुरुवात करूया.
तर नैवेद्यासाठी सुंदर असं केळीचं पान आपण तयार करूया. तर सगळ्यात पहिल्यांदा मी तुम्हाला माप व्यवस्थित सांगते. कापड कटिंग करून घेतलेला आहे, पण त्याचा शेप वगैरे कसा द्यायचा हे प्रॉपर डिटेलमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर आता आपण आपलं केळीचं पान जे नैवेद्यासाठी आहे ते शिवायला आपण सुरुवात करूया. त्यासाठी मी बघा हिरव्या रंगाचा खणाचा कापड घेतलेला आहे. सुंदर असा सिंपल खणाचा कापड आहे. त्याच्यानंतर अस्तर सुद्धा मी घेतलेला आहे. हिरव्या रंगाचा अस्तर आहे आणि हिरव्या रंगाचा खणाचा कापड घेतलेला आहे. तर कापड मी साईज कोणत्या कटिंग साईजमध्ये कटिंग करून घेतलेला आहे ते तुम्हाला सांगते. तर बघा अस्तरचा जो माप आहे तो, याची जी उंची आहे ती टोटल 16 इंच उंच आहे आणि याची जी लांबी आहे म्हणजे रुंदी आहे ती एक 13 इंच रुंद आहे. म्हणजे अंदाजे मी हा चौकोनी कापड कटिंग करून घेतलेला आहे. तर उंची जी आहे याची 16 इंच आहे आणि जी रुंदी आहे ती 13 इंच घेतलेली आहे. तर सेम मापाचा मी एक खणाचा कापड अजून एक घेतलेला आहे, ज्याला जी किनार खणाची जी किनार आहे ती नाहीये, फक्त कापड हिरव्या रंगाचा जो आहे तो मी घेतलेला आहे. त्याच्यानंतर जो मेन समोर दिसणारा आपला कापड आहे तो खणाची डिझाईन सोबत जो खणाचा काट येतो त्या काटासोबत कापड घेतलेला आहे सेम मापामध्ये. अंदाजे मी हा तुम्हाला माप सांगितला. ॲक्च्युअल मध्ये आपण जो शेप वगैरे तयार करणार आहोत त्याच्यानुसार उरलेला जो कापड आहे तो कटिंग करून द्यायचा आहे. तर आता सगळ्यात पहिल्यांदा माप तुम्हाला समजलं की 16 इंच उंच आहे आणि 13 इंच रुंद आहे. तर हा खणाचा जो दोन मेन कापड आहे ते मी साईडला ठेवून घेते आणि तुम्हाला अस्तरवरती माप कसा कटिंग करायचा हे सांगते. तर सगळ्यात पहिल्यांदा बघा असा आडवा कापड मी ठेवलेला आहे.
लांब रुंदीची जी बाजू आहे ती अशी समोर तुमच्या ठेवलेली आहे. तर बघा उंचीकडे रुंदीच्या बाजूमध्ये आपल्याला हा कापड असा फोल्ड करायचा आहे, मध्यभागी फोल्ड करायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला मध्यभागी फोल्ड करून घ्यायचा आहे. आता आपल्याकडे तुमच्याकडे जर केळीचं पान असतं, जसं की कोणाकडे स्टीलचं असतं, पितळेचं असतं किंवा हिरव्या रंगाचे प्लास्टिकचे पान सुद्धा मिळतात, म्हणजे पानासारखे ताट असतात ते सुद्धा मिळतात. तर त्या मापाने तुम्ही जरी घेतला, त्याचा जो शेप जो आहे तो तुम्ही इथे ड्रॉइंग करून घेतला तरी पण चालेल. मी अंदाजे आता तुम्हाला एक माप सांगते, जेणेकरून हा जो माप आहे तो एक प्रॉपर दिसतो, म्हणजे छोटा मोठा जरा थोडा मीडियम लेवलचं ताट जरी असेल तरी या मापामध्ये व्यवस्थित बसतं. आणि ताटाबरोबर आपल्याला माप नाही घ्यायचंय, ताटाच्या बाहेर थोडासा पान आपल्याला दिसला पाहिजे, अशा पद्धतीने आपण नेहमी माप कटिंग करून घ्यायचं. तर आता बघा फोल्ड मध्यभागी फोल्ड केलेला आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला ताटाची जी रुंदी आहे ती किती घ्यायची आहे ती आपण ठरवायची. आता मी इथे फोल्ड केल्याच्या नंतर 5.5 इंच मी रुंद घेणार आहे, म्हणजे टोटल जो आहे तो कापड आपल्याला 11 इंच मिळणार आहे, म्हणजे शिलाई वगैरे मारून आपल्याला 10 इंच मिळेल टोटल. तर आता 5.5 इंच मी इथे घेतलेला आहे. त्याच्यानंतर याची जी उंची आहे ती बघा 15 इंच मी उंच घेतलेला आहे. इथे 15 इंचावरती मी टिक मार्क करते. बघा 15 इंचावरती मी टिक मार्क केलेला आहे आणि इथे 5.5 इंचावरती टिक मार्क केलेला आहे. आता आपल्याला 15 इंचाचा अर्धा भाग किती होतो तर 7.5 इंच होतो. तर 7.5 इंचावरती जिथे आपण रुंदी घेतलेली आहे, म्हणजे 5.5 इंचावरती जिथे आपण टिक मार्क केलंय तिथून खाली आपल्याला 7.5 इंचावरती टिक मार्क करून घ्यायचा आहे. बघा अशा पद्धतीने आपल्याला 7.5 इंचावरती टिक मार्क करून घ्यायचा आहे. आता 7.5 इंचावरती जिथे आपण टिक मार्क केलाय ना तिथे आपल्याला हा जो शेप आहे ना तो एकदम सरळ ठेवायचा आहे. बघा पूर्ण असा मी सरळ ठेवून देते अशा पद्धतीने. आता 5.5 इंचानंतर सॉरी 7.5 इंचाचा जो आपण टिक मार्क केलाय तिथपर्यंत आपण ही जी लाईन आहे ती सरळ ठेवली आहे. त्याच्यानंतर खाली जिथे आपण हा आता हा उरलेला जो शेप आहे ह्याच्यावरती आपल्याला असं ड्रॉइंग करायचं आहे. तर काय करायचं, पहिल्यांदा जिथे हा पॉइंट आहे तिथून थोडंसं पुढे असं सरळ जायचं, थोडं पुढे जायचं आणि नंतरला हा निमुळता भाग अशा पद्धतीने पानाचा आकार देत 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 आपल्याला ह्या पॉइंटवरती असं जुळवून घ्यायचं आहे. हा जो शेप आहे तो असा पानाच्या आकाराने पुढे आपल्याला टोक काढायचा आहे. तर तुम्हाला खडूची मार्किंग जी आहे ती दिसते की बघा मी अजून थोडंसं डार्क करून तुम्हाला दाखवते.
हे बघा, अशा पद्धतीने हे आहे. तर आता हा आपल्याला पानाचा एक बाजू मिळाली. आता आपण काय करायचं, हा जो शेप आहे ना तो डिरेक्टली कटिंग करून घ्यायचा, जेणेकरून दोन्ही बाजू आपल्याला सारख्या मिळतील. तर बघा, कैचीने व्यवस्थित असं जसं आपण शेप दिलाय ना त्या शेपवरती आपल्याला हा कापड कटिंग करून घ्यायचा आहे. हे बघा, आता हा उरलेला जो कापड आहे तो मी साईडला ठेवून घेते आणि हा आपला असा अशा पद्धतीने आपला हा पानाचा जो आकार आहे तो तयार झालेला आहे. बघा, सुंदर असा. तर आता आपल्याला शिलाई मारायची आहे. तर शिलाई कशी मारायची तर व्यवस्थित लक्ष देऊन बघा. तर एक आपण अस्तर घेतला होता, तर अस्तरवरती पहिल्यांदा आपण पानाचा शेप देऊन घेतला. त्याच्यानंतर दोन कापड आपण घेतले होते, एक जो काटा सोबतचा जो खणाचा कापड आहे तो घेतला होता आणि त्याच्यानंतर हा जो कापड आहे मेन तो आपण घेतला होता. तर सगळ्यात पहिल्यांदा जो काटा बरोबरचा जो कापड आहे ना तो सरळ ठेवून घ्यायचा. काटा बरोबरचा जो कापड आहे तो सरळ, एक त्याची उलटी बाजू असते आणि एक सरळ बाजू असते. ती सरळ बाजू जी आहे ती वरच्या साईडला ठेवून घ्यायची. त्याच्यानंतर हा जो दुसरा कापड आहे, जो प्लेन कापड आहे तो सुद्धा, आता ह्या दोन्ही गोष्टी आहेत ना ह्या वरच्या व्यवस्थित अशा जुळवून घ्यायच्या. इथे व्यवस्थित जुळवून घेतलं की खाली थोडंसं खालीवर झालं तरी पण चालेल, पण वरती आहे ना आपल्याला प्रॉपर असं जुळवून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर हा एक कापड ठेवला, खणाचा पहिल्यांदा सरळ बाजू वरती ठेवून कापड ठेवला. त्याच्यानंतर हा दुसरा जो प्लेनवाला खणाचा कापड घेतला तो सुद्धा आपण याच्या वरती ठेवला आणि त्याच्यानंतर हा जो पानाचा जो शेप घेतलाय ना आपण तो सुद्धा व्यवस्थित असा इथे जुळवून घ्यायचा आणि असा वरती ठेवून घ्यायचा. आता वरती ठेवून घेतल्याच्या नंतर आपल्याला इथे टाचण्या लावून घ्यायच्या, जेणेकरून व्यवस्थित सिक्युअर होईल ते आणि आपल्याला शिलाई मारताना जो कापड आहे ना तो हलणार नाही कुठेही. अशा पद्धतीने बघा हे असं ठेवून घ्यायचं. खालचा टोक पण बघायचा, कुठे कापड कमी तर पडत नाहीये ना, तर कापड हा व्यवस्थित आहे, एक्स्ट्राच आपला कापड आहे. तर आता इथे मी टाचणी पिन लावून घेते. बघा, जास्त टाचणी पिन लावायला झाल्या तरी पण चालतील, पण आपण व्यवस्थित असं हलणार नाही अशा पद्धतीने आपण हे ठेवून घ्यायचं. आता हे मध्यभागी मी टोटल 5 टाचण्या लावलेल्या आहेत, साईडने पण मी 1-2 अशा टाचण्या लावून घेते. नंतर मग शिलाई मारून झाल्याच्या नंतर आपण त्या टाचण्या काढून टाकायच्या.
ठीक आहे, अशा पद्धतीने हा आपला जो बेस आहे तो रेडी झालेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, ही जी बाजू आहे वरची बाजू ती सोडून आपल्याला हा जो शेप आहे ना, दोन्ही साईडचा शेप आहे ना, त्याच्यावरती शिलाई मारून घ्यायची आहे. अगदी पाव इंच सोडून आपल्याला मार्जिन, पाव पाव इंच मार्जिन सोडून आपल्याला इथून डायरेक्ट अशी शिलाई मारून घ्यायची आहे. तर ह्या दोन्ही शेपला मी व्यवस्थित अशी शिलाई मारून घेते आणि नंतर हा एक्स्ट्राचा जो उरलेला कापड आहे ना तो आपल्याला कटिंग करून द्यायचा आहे. मग तुम्हाला दाखवते. बघा, हा प्रॉपर जो शेप आहे पानाचा त्याच्यावरती पाव पाव इंच सोडून मी शिलाई मारली आहे आणि बाकीचा जो उरलेला कापड होता तो कटिंग करून दिला. आता आपल्याला काय करायचं आहे, हा कापड उलटा मारायच्या अगोदर आपल्याला छोटे छोटे याच्यावरती कट्स मारून घ्यायचे आहेत. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला शिलाईवरती नाही मारायचे. हा जो शेप वगैरे आहे ना, राऊंड शेप आपण दिलाय तिथून पण आपल्याला कट मारून घ्यायचे. हे बघा, आणि हा जो खालचा पानाचा जो टोकाचा भाग आहे ना तिथे पण आपल्याला दोन एक कट्स मारून घ्यायचे. हे बघा, अशा पद्धतीने पूर्ण पानाला साईडने कट मारून घ्यायचे. आता आपले कट्स मारून झालेले आहेत. आता आपल्याला काय करायचंय, हा जो अस्तर आहे त्याच्यानंतरचा येणारा जो मधला हिरव्या रंगाचा जो प्लेन कापड आहे तो धरून आपल्याला हा असा उलटा मारून घ्यायचा आहे. म्हणजे जी किनारवाली बाजू आहे ना ती फक्त साईडला राहील आणि हे दोन कापड एका बाजूला राहतील. अशा पद्धतीने हा आपल्याला कापड उलटा करून घ्यायचा, म्हणजे सरळ करून घ्यायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने हा असा, म्हणजे जो अस्तर आहे ना आपला तो मध्यभागी जाईल आणि दोन कापड जे आहेत ते मागे मागे आणि पुढे अशा पद्धतीने आपले येतील. आता ही जी बाजू आहेत ना ते व्यवस्थित जरा असा हाताने सारख्या करून घ्यायच्या आणि स्क्रूड्रायव्हर वगैरे असेल ना तर त्याच्याने आपल्याला हा टोक आहे तो असा बाहेर काढून घ्यायचा. हे बघा, हे अशा पद्धतीने आपल्याला सारखा करून घ्यायचा आहे व्यवस्थित. अशा पद्धतीने हा सारखा करून झाल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं आहे, तर ही जी वरची बाजू ओपन राहिलेली आहे ना त्याला आपल्याला मधला जो अस्तर आहे तो थोडासा पाव इंचभर आतमध्ये फोल्ड करायचा. त्याच्यानंतर हा जो मेन कापड आहे त्याचा पाव इंच आपल्याला असा फोल्ड करून घ्यायचा. हे बघा, बरोबर अस्तर लगेच आपल्याला फोल्ड करून घ्यायचा आहे. आणि त्याच्यानंतर हा जो मेन हिरव्या रंगाचा मागचा कापड आहे तो सुद्धा आपल्याला अस्तरला मध्ये घेऊन फोल्ड करायचा आहे. हे बघा, अस्तर पहिल्यांदा फोल्ड केला, त्याच्यानंतर हिरव्या रंगाचा जो कापड आहे तो फोल्ड केला आणि नंतर वरती हा जो मेन कापड आहे ह्याचा फोल्ड मारला. हे बघा, अशा पद्धतीने हा आपल्याला व्यवस्थित फोल्ड घ्यायचा आणि ह्याच्यावरती एक दाब शिलाई देऊन घ्यायची. ही दाब शिलाई जी आहे ना ती पूर्ण पानाच्या शेपला आपल्याला लावून घ्यायची आहे. पूर्ण पानाच्या शेपवरती आपल्याला ही दाब शिलाई देऊन घ्यायची आहे. तर आता मी व्यवस्थित अशी दाब शिलाई देऊन घेते आणि नंतर मग तुम्हाला दाखवते. हे बघा, अशा प्रकारे व्यवस्थित अशी आपली शिलाई मारून झालेली आहे. ही जी शिलाई आहे तुम्ही बघू शकता, मागच्या साईडने पण एकदम प्रॉपर आहे आणि पुढच्या साईडने पण एकदम प्रॉपर आहे आणि दाब शिलाई सुद्धा देऊन झालेली आहे. आता याला मध्यभागी तुम्ही इथून मध्यावरून टोकापर्यंत खाली एक शिलाई मारू शकता किंवा लेस वगैरे पण लावू शकता. मध्यावरून खाली टोकापर्यंत एक लेस आणि अशा शिरा जशा असतात पानाला त्याप्रमाणे पण तुम्ही अशा लेस लावू शकता. पण आता मी हे सिंपलच ठेवणार आहे, कारण आपल्याला हे नैवेद्यासाठी पाहिजे आणि नैवेद्याचं ताट जेव्हा आपण ह्या पानावरती ठेवतो तेव्हा त्या सगळ्या शिरा झाकल्या जातात आणि केळीच्या पानाला एवढी मोठ्या मोठ्या अशा शिरा नसतात, त्यामुळे सिंपलच केळीचं पान खूप छान दिसतं. मधला जो शीर असतो तो खूप मोठा असतो आणि त्याला आपण एकच लेस लावली तर ते बरोबर नाही वाटणार, म्हणून मी लेस वगैरे मध्यभागी काहीच लावत नाहीये, एकदम सिंपल ठेवणार आहे. हा जो पान आहे तो तुम्ही खणाच्या डिझाईन कडून सुद्धा वापरू शकता आणि मागच्या साईडने प्लेन आहे तिकडून सुद्धा तुम्ही वापरू शकता. म्हणजे याच्या साईडने अशी फुलं वगैरे लावली तरी पण हा खूप सुंदर असा पान दिसतो. पण आता मी ह्याला फक्त साईडने लेस लावणार आहे. गोल्डन कलरची जी लेस आहे माझ्याकडे तर ती मी लावणार आहे. तर बघा, सिंपल अशी ही गोल्डन रंगाची माझ्याकडे लेस आहे, तर ही लेस मी व्यवस्थित अशी पूर्ण या बाजूने आणि पूर्ण शेपने अशी लावून घेणार आहे. खूप सुंदर असा लुक येणार आहे, सिंपल आणि एकदम सोबर असा लुक येणार आहे. तर ह्या काट जेवढे पण आहेत म्हणजे जी शेप आणि वरची जी बाजू आहे त्याला पूर्ण बाजूने मी ही लेस लावून घेते आणि नंतर ह्या पानाचा जो गेटअप येणार आहे, जो लुक येणार आहे तो तुम्हाला मी दाखवते.
तर बघा, सुंदर असा आपला हा केळीचा पान नैवेद्यासाठी तयार झालेला आहे आणि लेस लावल्याच्या नंतर याचा जो लूक आहे ना खरंच खूप सुंदर येत आहे. तर आता ही लेसवाली जी बाजू आहे ती सुद्धा तुम्ही वापरू शकता आणि मागच्या साईडने तुम्ही वेगळी लेस लावून सुद्धा मागची बाजूचा सुद्धा वापर तुम्ही करू शकता. म्हणजे 2 in 1 side आपली होऊन जाणार आहे. खूप सुंदर असा हा केळीचा पान दिसतो आणि छोट्या मोठ्या पूजांसाठी जेव्हा आपल्याला केळीचं पान मिळत नाही तेव्हा अशा प्रकारचं पान जर आपण नैवेद्यासाठी वापरलं तरी पूजेमध्ये एक नवीन प्रसन्नता येते आणि खूप सुंदर दिसते पूजा आणि नैवेद्य सुद्धा देवांना आपण अर्पण केल्याचं खूप प्रसन्नता मिळते. तर खूप सुंदर असा हा केळीचा पान एकदम सिंपल सोप्या पद्धतीमध्ये मी तुम्हाला सांगितलेला आहे. तर तुम्हाला आजची व्हिडिओ कशी वाटली, मी तुम्हाला माप वगैरे सांगितलं ते सगळं समजलं का, हे मला कमेंटमध्ये तुम्ही नक्की सांगा. आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नवनवीन प्रकारचे वस्त्र, नवनवीन प्रकारच्या देवांसाठी लागणाऱ्या ज्या शिवणामधल्या ज्या वस्तू आहेत त्या मी तुम्हाला दाखवत असते. नवनवीन वस्तू मी तयार करण्याचा प्रयत्न करत असते आणि तुमच्यासोबत सुद्धा शेअर करत असते. तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात आपण पुढच्या नवीन वस्त्रासोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.